जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण झेंडू पिकाची अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर शेतकऱ्यांना 12ही महिने झेंडू पिकाची लागवड करायची असते, भरघोस उत्पादन मिळवायचं असतं. पण हे उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं एक काम असतं, तर ते म्हणजे झेंडूची व्हरायटी, झेंडूचं उत्पादन, झेंडू बाजारभाव. आणि ही झेंडू व्हरायटी आम्ही उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात देखील लावली असता आम्हाला येणाऱ्या अडचणी आणि समस्या, मग यावर कशा पद्धतीने आम्ही नियोजन मिळवायला पाहिजे, तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर टप्प्याटप्प्यानुसार सांगतोय. यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची आहे तर पाहू शकताय झेंडूचा हा जवळपास 2 एकरचा हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये शेतकरी आता पाहू शकताय फवारणी चालू आहे. आणि विशेष म्हणजे ह्या व्हरायटीने यांना भरघोस उत्पादन मिळवलेलं आहे. तर ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही व्हरायटी आहे प्राईम ऑरेंज ऑर्डर सीड्स या कंपनीची. आता ह्या ऑर्डर सीड्सच्या प्राईम ऑरेंज व्हरायटीबद्दल सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर कॉम्पॅक्ट असं फुल आहे, पाहू शकताय. आपण जर दाबलं पावसाळ्यामध्ये, आता मी व्हिडिओ काढतोय, पाहू शकताय फुल परत जाग्यावर आलेलं आहे आणि जसे ते तसं फुल क्वालिटी चकाकी शायनिंग जास्त प्रमाणे आहे. विशेष म्हणजे कलकत्ता सेगमेंटमधील ऑर्डर सीड्सचं प्राईम ऑरेंज गडद असं लाल रंगाचं असं फुल आहे, त्यामुळं मागणी याला उच्चतम मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर इतर व्हरायट्यांपेक्षा याला बाजारभाव मिनिमम 5 ते 10 रुपये तुम्हाला एक्स्ट्राच बघायला मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला ही जी काय प्राईम ऑरेंज व्हरायटी आहे तर ही उत्पादन कशी देणार आहे, तर पाहू शकताय आत्ताशी याचा पहिला तोडा झालेला आहे, विश्वास बसणार नाही, पण पूर्ण प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. त्याचबरोबर फुटवे जास्त प्रमाणे आहे, फुटवे जेवढे तेवढीच फुलकळी आणि भरघोस असं उत्पादन. त्याचबरोबर रोगाला अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारे, म्हणजे रोग अजिबात येतच नाही या व्हरायटीला. आणि विशेष म्हणजे मी ह्या प्लॉटमध्ये फिरलो असता मला जास्त प्रमाणे मधमाशा ह्या व्हरायटीला आकर्षित झालेल्या दिसून येतात. आता हे सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण आपण कोणतंही पीक केल्यानंतर ज्या पिकामध्ये मधमाशांचं प्रमाण जास्त तर पॉलिनेशन जास्त.
आणि परिणामी उत्पादन हे जास्त प्रमाणे होतं. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो, ऑर्डर शीट्सनी बनवलेली प्राईम ऑरेंज कलकत्ता सेगमेंटमधील लाल जास्त भडक असणारी ही व्हरायटी ही तुम्हाला लागवड करणं गरजेचं, कारण गणपती, दसरा, दिवाळी, श्रावण या महिन्यामध्ये फुलांना अग्रगण्य मागणी असते, तसेच 12ही महिने असते. आणि जर तुम्ही हे कॉम्पॅक्ट सेगमेंट एकदम जबरदस्त फुल जे काही कलकत्ता सेगमेंटमधलं प्राईम ऑरेंज ऑर्डर सीटचं याची जर लागवड करत असाल तर रेकॉर्ड ब्रेक असं उत्पादन झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे, यासाठी आपल्याला लागते व्हरायटी. मग ही व्हरायटी कोणती निवडाल? ऑर्डर शेडची प्राईम ऑरेंज. हो शेतकरी मित्रांनो, ह्याच व्हरायटीची आपल्याला निवड करायची आणि भरघोस उत्पादन मिळवायचे आहे. तुम्हाला हे बी बियाणं घरपोच पाहिजे, रोपं घरपोच पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर चालूच आहे, यावर कधीही फोन करा, दिवसा करा, रात्री करा, 12 महिने करा, कोणत्याही महिन्यात करा, कधीही तुम्हाला आठवण आली झेंडूची लागवड करायची तर निश्चित स्वरूपात फोन उचलला जाणार आणि रोपं तुमच्यापर्यंत घरपोच पोहोचली जाणार, तीही कमी माफक दरात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवसाल? खाली शेअरचं बटन दिसत असेल, यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप असतील यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.